व्यसन म्हटलं की ते कुठलंही असतो, सुटता सुटत नाही. त्यात तंबाखूसारखे मादक पदार्थ म्हटले की आरोग्याची हानी होणार हे सर्वश्रुतच आहे. व्यसन सुटावं म्हणून प्रामुख्याने आज संपूर्ण भारतात प्रत्येक ठिकाणी व्यसन मुक्ती केंद्र उभारली आहेत. तंबाखू व्यसन मुक्ती केंद्रासारखे अनेक केंद्र आपण नेहमी बघतोच. ही केंद्र उभारण्यामध्ये देखील बऱ्याच गोष्टी समाविष्ट आहेत. 2004च्या भारतीय तंबाखू व्यसन अहवालानुसार सुमारे 6 ते 7 लक्ष लोकसंख्या या सेवनामुळे मरण पावलेली आहे. आणि याचसाठी भिवपुरी येथील डॉक्टर एन वाय. तासगावकर संचलित रायगड हॉस्पिटल येथे आज दिनांक 2/9/2024 रोजी तंबाखू व्यसन मुक्ती केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील, समुपदेशक डॉक्टर अमोल लाले, तंबाखू व्यसन मुक्ती केंद्राच्या प्रभारी डॉक्टर कीर्ती रसोटे, डॉक्टर आशिष बंगिनवार, सामाजिक कार्यकर्त्या वंदना प्रसाद, नर्सिंग सुपरिटेंडेंट आशा पवार यावेळी उपस्थित होते. मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील यांनी रायगड हॉस्पिटलमध्ये केंद्राचे उद्घाटन झाल्यावर नागरिकांना याचा कसा लाभ घेता येईल यावर मार्गदर्शन केले.
सध्या व्यसनाचं क्षेत्र म्हणजे एक व्यसनाचं बघता तंबाखूमुळे साधारणतः लोकांचं मरण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. 2004च्या जागतिक तंबाखू नियंत्रणाच्या याच्यामध्ये असं सिद्ध झालेलं आहे की जवळजवळ 6 ते 7 दशलक्ष रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. आणि याच धर्तीवर आपल्या रायगड हॉस्पिटलमध्ये तंबाखू व्यसनमुक्ती केंद्राचं आज नव्याने उद्घाटन केलेलं आहे. त्या संदर्भात आपले मानसोपचार विभागाचे तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील यांना आपण विचारूयात की या उद्घाटन प्रसंगी आपण रुग्णांना काय सांगू शकता आणि हे जे केंद्र आपण उघडलेलं आहे हे साधारणतः किती जणांना आणि कशा प्रकारे मदत करू शकेल?
नमस्कार. रायगड हॉस्पिटल आणि डॉक्टर एन वाय. तासगावकर मेडिकल कॉलेज यांच्यातर्फे आज 2 सप्टेंबर 2024 रोजी आपण तंबाखू व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना केली आहे. हे केंद्र जे आहे ते Department of Community Medicine आणि डिपार्टमेंट ऑफ सायकॅट्री यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू करण्यात आलेलं आहे. यामागचा उद्देश फक्त हाच आहे की रायगड जिल्ह्यातील आणि कर्जत तालुका, भिवपुरी या परिसरातील जे पण व्यसनासाठी केंद्र शोधत आहे की कसं त्यांना व्यसनमुक्त होता येईल, जेणेकरून पुढे होणारे जे गंभीर आजार आहे कॅन्सरसारखे ते टाळले जाऊ शकतात. याच उद्देशाने हा एक उपक्रम सुरू केला आहे. याचा लाभ मॅक्सिमम जितक्या रुग्णांना घेता येईल तेवढं ते घेऊ शकतात, कारण हे फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट आपण इथे देणार आहोत, जिथे समुपदेशन, मेडिकेशन म्हणजे आपण म्हणतो मेडिसिन्स वगैरे, त्याचप्रमाणे आपण त्यांना एक प्रकारे नवीन जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन, व्यसनमुक्त होऊन जीवनाकडे नव्याने बघण्याचा दृष्टिकोन इथे देणार आहोत. तर नक्कीच रुग्णांनी याचा लाभ घ्यावा याचा आम्ही विनंती करतो. Thank you.
तसेच यावेळी रायगड हॉस्पिटलचे कायदेशीर सल्लागार advocate Ramakant Tare, surgeon doctor Nitin Singh, doctor Suraj Harnale, doctor Prashant Athawale, doctor Amol Satav आदी मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. Bureau report, Karjat live.